तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका योगेश नखाते तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, छत्रपती मित्र मंडळ म्हणजे आपला मोठ्या गल्लीचा राजा. त्याचसोबत आपण नाशिकचे विविध मानाच्या गणपतींचे तुम्हाला दर्शन या व्हिडिओद्वारे करून देणार आहे. हा माझा पहिलाच व्लॉग असल्या कारणाने तुम्ही व्हिडिओला चांगला सपोर्ट आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओमध्ये पुढे जाऊया.
तर आपला ब्लॉग चालू झालेला आहे आता. आपल्यासोबत संकेत खर्जे पण आहे. आम्ही आदित्यची वाट बघतोय, तिसरा मेंबर आमचा. चला पब्लिक, तर आदित्यची पण एंट्री झालेली आहे, तर आपण निघू आता ब्लॉगसाठी. आम्ही तिघं जण निघणार आहे. तर निघालोय आपण गणपती बघायला, नाशिकचे सर्व राजा. आपल्या इथं दत्त मंदिर स्टॉपला जत्रा पण भरलेली आहे, आनंद मेळावा. तोंडावर रिकामं तोंड चांगलं दिसत नव्हतं, म्हणलं विचार केला आपण एक गॉगल घेऊन टाकू. मग आपण गॉगल घ्यायला थांबलेलो आहे दुकानामध्ये एका, पण आपल्याला जो गॉगल आवडला तो भेटला नाही आहे, म्हणून दुसरा घ्यावा लागला आहे बळजबरी. तर आपण सिटी सेंटर मॉलला पोहोचलो आता. तर लवकरच आपण नाशिकचे मेन गणपती बघू.
तुझे यारों में क्या भाई मिले, भाई मिले जिनके दिलों में.
आमचे मामा पण इथं उभे आहेत, त्यांना भेटायला या तुम्ही लवकरच. सिग्नल तोडताय आदित्य. तर आपण आता पोहोचलेलो आहे भद्रकालीचा राजा नाशिकचा. गाडी पार्क करून आपण मूर्तीकडे निघालो. आपण मूर्तीचं दर्शन वगैरे केलं आणि मग तुम्हाला एक क्लायमॅटमध्ये व्हिडिओ दिसेल, त्यामध्ये तुम्हाला गणपतीचे पूर्ण. आपलं दर्शन वगैरे झाल्यानंतर आपण निघून जाऊ.
देवाचा देव माझे घरी आयला हो.
दर्शन करून आपण निघालेलो आहे नाशिकचा श्रीमंत राजा, आपला दुसरा गणपती. पहिला भद्रकालीचा राजा आणि आता नाशिकचा राजा, नाशिकचा श्रीमंत. तर आपण नाशिकचा श्रीमंत राजाचं दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे.
आपलं दर्शन वगैरे झाल्यानंतर तुम्हाला एक व्हिडिओ दिसेलच.
ओंकाराचं रूप तुझं चराचरामंदी, झाड येली.
दर्शन झाल्यानंतर आपण निघालेलो आहे. आदित्य आणि संकेत गाडी काढताय आता सध्या. तर चला, आपण पुढच्या गणपतीला जाऊ. तर आपण चाललोय आता मानाच्या राजाला, आपला तिसरा गणपती. च्या राजाचं पण दर्शन वगैरे करून बाकी तुम्हाला व्हिडिओचं माहितीच आहे. मानाच्या राजानंतर डायरेक्ट म्हणजे थोडंसं पुढं चालून अशोक स्तंभाचा राजा बघायला जाऊ. आपण अशोक स्तंभाच्या राजाला पोहोचलोय आणि तिथलं पण दर्शन आपलं झालेलं आहे. पुढच्या राजाला निघतच होतो, तेवढ्यात आपल्या आदित्य दादाला भूक लागलेली आहे आणि त्यासाठी आपण नाश्ता वगैरे करण्यासाठी आपण एखाद्या दुकानात चाललोय आता सध्या.
आताच आमच्या आदित्य भाऊनी तिकडं छोटू वडापाव खाल्लेला आहे आणि इथं परत आता वडापाव खायला आलेला आहे. डबल दुसऱ्यांदा सारखी एक नंबरचा भुक्कड आहे. हा तुम्हाला कुठं बी भेटला तर याला अजून लांब सोडून द्या, जास्त लोड घेऊ नका. ऑर्डर काय दिली?
वडापाव. वडापाव वगैरे खाऊन झाल्यानंतर आपण परत निघालोय आता नाशिकचा राजा. सगळे गणपती असे जवळजवळच आहेत, जास्त लांब जाण्याची गरज नाही. नंतर आपण डायरेक्ट नाशिकच्या राजाचं दर्शन घ्यायला चाललोय. आपण नाशिकच्या नाशिकच्या राजाच्या दर्शन नंतर आम्ही पायी पायीच निघालो नाशिकचा चिंतामणी बघायला.
आपण पोहोचलेलो आहे नाशिकचा चिंतामणी बघण्यासाठी. तर आपण आता नाशिकच्या चिंतामणीचं दर्शन घेऊ.
गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुक मनसे.
त्यानंतर आपण परत आपल्या गाडीजवळ म्हणजे नाशिकच्या राजाच्या पार्किंगमध्ये आपण गाडी लावली होती, ती गाडी काढतोय आता सध्या आदित्य. आपण आता निघू रामवाडीचा राजाचं दर्शन घ्यायला, रामनगरीचा राजा. आपण थेट रामनगरीच्या राजाकडे जाऊ आता. इथे पण आपले मामा आहेच. गाडी वगैरे पार्क केली. त्यानंतर आपण निघू रामनगरीच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी. तर तुम्ही बघू शकताय, रामनगरीच्या राजाचं दर्शन घ्यायला आलेलो आहे आम्ही. मग दर्शन वगैरे करून तुम्हाला पूर्ण मूर्तीचा व्हिडिओ दाखवेल.
तेरे ही कारण है जीवन सुहाना, तू ही तो मन में तन मन में बसा हर घड़ी.
तर रामवाडीच्या राजाचं दर्शन घेऊन, रामनगरीच्या राजाचं दर्शन घेऊन आपण निघालेलो आहे. आणि यांनी मला थोडं पुढं पाठवून दिलं होतं, कारण पोलीस मामांपासून भीती वाटत होती यांना थोडीशी. मग मला पुढे पाठवून दिलं आणि एक गाडी घेऊन मला घेण्यासाठी येत होते. मी यांचीच वाट बघत होतो, पण पोलीस मामांनी काही धरलं नाही यांना, मला घ्यायला आले. मग नंतर थेट आपण निघालो, मग नाशिकच्या गणराजचं दर्शन घ्यायला निघालो होतो, पण आपण आधी दर्शन घेतलं पंचवटीचा राजा. आपलं पंचवटीच्या तर नाशिकच्या मेन मेन गणपतींचे तुम्हाला पण दर्शन झाले असतील आत्तापर्यंत माझ्या व्हिडिओद्वारे. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब सर्व करा. नाशिकमध्ये फेमस काय आहे? तर तो म्हणला की नाशिकच फेमस आहे. तर भावांनो, तुम्ही बघू शकता, नाशिकच फेमस आहे. नाशिकमध्ये कोणती गोष्ट फेमस होण्याची गरज नाही आहे. तर आपल्या व्हिडिओ आता तुम्हाला मी नाशिकच्या मेन मेन गणपतीचं दर्शन दिलेलं आहे. तर तुम्ही अजून पुढं मी चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी मला सपोर्ट करा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा व चॅनलला सबस्क्राईब पण करा.